आपण पाहत आहात Police Vision Times. Mumbai महानगरपालिका नगरसेवक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकारण आता निर्णायक वळणावर येऊन ठेपले आहे. जसजशी निवडणुकीची तारीख जवळ येत आहे, तसतशी राजकीय हालचाल तळागाळात अधिक तीव्र होताना दिसते. याच पार्श्वभूमीवर वार्ड क्रमांक 86 Sahar Marol परिसरात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार Clive Dais थेट जनतेमध्ये उतरले आहेत. जनसंपर्क मोहिमेदरम्यान Clive Dais यांनी नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधत त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि आगामी नगरसेवक निवडणुकीसाठी पाठिंब्याचं आवाहन केलं. स्थानिक नागरिकांनी परिसरातील मूलभूत सोयींचा अभाव, दैनंदिन अडचणी आणि अडाणी प्रशासनाकडून होणाऱ्या त्रासाबाबत मोकळेपणाने आपली व्यथा मांडली. यावर उत्तर देताना Clive Dais यांनी परिसराच्या सर्वांगीण विकासाचं, मूलभूत सुविधांच्या बळकटीकरणाचं आणि जनसमस्यांच्या तातडीने निराकरणाचं भक्कम आश्वासन दिलं. या जनसंपर्क मोहिमेला स्थानिक नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळताना स्पष्टपणे दिसून आला. महत्त्वाचं म्हणजे एकीकडे दुसऱ्याही मोठ्या राजकीय पक्षांचे उमेदवार पूर्ण ताकदीने मैदानात उतरले आहेत, तर दुसरीकडे शिवसेना मनसे युतीचे उमेदवार Clive Dais थेट जनतेशी नाळ जोडताना दिसत आहेत. आता खरा प्रश्न असा आहे, Clive Dais यांनी यापूर्वी केलेल्या कामांवर, त्यांच्या अनुभवावर आणि तळागाळातील कार्यशैलीवर जनता विश्वास दाखवणार का? नगरसेवक निवडणूक जसजशी जवळ येत आहे, तसतसं वार्ड क्रमांक 86 मधील राजकीय तापमान दररोज वाढतच चाललं आहे.